नमस्कार. अचानकपणे घरी आलेल्या अभिजितला पाहून रागिणी हादरलेली असते, पण नाईलाजास्तव आता खोटं नाटक तिला करावं लागतं की आकाश, आकाश, माझा अभिजित जिवंत आहे. अभिजित बाळा, तू कुठे होतास? त्यावर अभिजित मनातल्या मनात म्हणत असतो, काय नाटकं करतेस ग तू? पण अभिजितला आता तिला असं दाखवून द्यायचं असतं की सगळं काही व्यवस्थित आहे. आणि अभिजित म्हणत असतो, आई, आई, मी त्या ठिकाणी पडलो होतो, त्यानंतर माझी शुद्ध हरपली आणि त्यानंतर नेमकं काय झालं मला काहीच कळलं नाही. बऱ्याच महिन्यांनंतर मला शुद्ध आली आणि मी एके ठिकाणी उपचार घेत होतो आणि आज मला सगळं काही आठवलं तर मी इथे थेट आलो. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, अभिजित, मी तुला आता कुठेही जाऊ देणार नाही. त्यावर अभिजित म्हणत असतो, हो आई. आणि अशातच आता थेट रागिणी अभिजितला बेडरूममध्ये घेऊन जाते. रागिणी मनातल्या मनात बोलत असते, नेमका तू आला कसा परत, तेही आजच्या आज? इन्शुरन्सचा चेक आला आणि त्याबरोबर तूही, म्हणजे इन्शुरन्सचे पैसे मला मिळू नये याचा सगळा आढावा बहुतेक भूमीने आधी घेतलेला दिसतोय. आणि अशातच आता थेट अचानकपणे अभिजितने रागिणीतला फरफटत स्टोररूममध्ये नेत तिला तिथे बांधून ठेवलेलं असतं. तेवढ्यात रागिणी म्हणत असते, अभिजित काय करतोयस तू हे? आई आहे मी तुझी आणि तू चक्क माझ्याबरोबर असं वागतोयस? त्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, हो, कारण मी आज तुला या ठिकाणी बांधून ठेवत तुला त्या सगळ्या केलेल्या पापांच्या शिक्षांची जाणीव करून देत आहे. त्यावर रागिणी म्हणत असते, म्हणजे तुला सगळं आठवतंय तर? त्यावर अभिजित म्हणत असतो, आठवतंय? अगं काहीच विसरलेलो नाहीये मी, फक्त बाहेर कोणाला कळू नये म्हणून मी आत्तापर्यंत शांत होतो. सांग मला, का वागलीस तू अशी माझ्याबरोबर? अगं तू आत्तापर्यंत जेवढी पापं केलीस त्यात मी तुझी साथ दिली. मी याचा विचार कधीच केला नाही की उद्या जाऊन मला तुझ्यामुळे अटकावं लागेल, तुझ्यामुळे माझं आयुष्य खराब होईल. पण शेवटी मी तुला साथ देत गेलो. पण एकेकाळी अक्षरशः तू मला गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केलास. त्यावेळेला जर मी श्वास रोखला नसता तर चक्क तू मला यमलोकी धाडलं असतंस. त्यावर रागिणी म्हणत असते, Abhijit, I am so sorry, चूक झाली माझ्याकडून. तुला एक सांगू का, त्या दिवसानंतर मला अक्षरशः कित्येक दिवस झोप लागली नाही. मला असं वाटत होतं की माझ्याकडनं किती मोठी चूक नाही तर गुन्हा घडलाय. अभिजित, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. प्रत्येक रात्री मी तुझी आठवण काढते. बघ, देवाने माझं ऐकलं, तुला माझ्याकडे पाठवलं. त्यावर अभिजित म्हणत असतो, गप ग खोटारडे, मी काय तुला ओळखत नाही का? पण एवढं नव्हतं माहिती मला की तू कधीही माझ्या जीवावर उठशील. पण चक्क तू स्वतःच्या मुलालाही सोडलं नाहीस. त्यामुळे मी तुला आता या स्टोररूममधून कधीच बाहेर पडू देणार नाही.
आता इथेच तुझं आयुष्यभराचं शेवटचं जीवन. त्यावर रागिणी म्हणत असते, अभिजित प्लीज असं काही करू नको. आणि अशातच आपण पाहतोय स्टोअररूममध्ये एका चेअरला जाड अशा रस्तीने रागिणीला अभिजितने बांधून ठेवलेलं असतं आणि तिच्या तोंडात बोळा कोंबण्याचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात अभिजित स्टोअररूमच्या बाहेर येतो. रागिणी स्वतःशी बोलत असते, या अभिजितने तर माझा पूर्ण पचका करून टाकलाय. आला काय वादळासारखा आणि वादळ शमवून बाहेर सुद्धा गेलाय. तेवढ्यात आपण पाहतोय बाहेर उभ्या असलेल्या भूमीला अभिजित म्हणत असतो, भूमी तू सांगितल्याप्रमाणे सगळं केलंय मी, सांग आता यापुढे काय करायचंय मला. त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित आता तेच करायचं आहे जे रागिणीने तुझ्याबरोबर केलं. रागिणीचा जीव तुला घ्यावा लागेल, तेव्हाच ती ओकेल की तिने खरं तुला मारायचा प्रयत्न केला होता. आणि एकदा का तिने हे ओकलं की आपल्याला थेट पोलिसात तेच व्हिडिओ किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग पोलिसांपर्यंत द्यायचं आहे. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, भूमी मानलं तुला, खरंच खरी मास्टर माइंड तर तूच आहेस. आत्तापर्यंत आईबरोबर काम करत असताना मला वाटायचं माझी आईच खरी मास्टर माइंड आहे, पण तू तर तिच्या पुढे चार पावलं असतेस. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, बस झालं अभिजित, माझं कौतुक करणं बस झालं, आता आपल्या कामावर लक्ष फोकस कर. आणि लगेचच आता अभिजित थेट रागिणीच्या असलेल्या स्टोअररूममध्ये शिरतो आणि म्हणत असतो, रागिणी पटवर्धन तुझा खेळ संपला, आता तुला संपवल्याशिवाय मी काय इथून बाहेर जात नाही. आणि लगेचच आता अभिजितने आपल्या हातात असलेली पिस्तूल थेट रागिणीच्या कपाळावर रोखलेली असते. आणि लगेचच आता रागिणीला खूपच घाबरायला होतं. ती म्हणत असते, अभिजित काय करतोयस तू हे? ती दिवाळीतील खेळायची बंदूक नाहीये, ती लांब कर, त्यातना गोळी सुटली तर मी मरेन. त्यावर अभिजित म्हणत असतो, अगं मरणाची भीती तुला केव्हापासून वाटायला लागली? त्या दिवशी स्वतःच्या हाताने स्वतःच्या मुलाचा मृत्यू तुझ्या समोर होत होता तरीही तुला काय वाटलं नाही, आणि तो मृत्यू तू थेट तुझ्या हाताने करत होतीस, त्यावेळेला तुझ्या हाताला थरथरायला झालं नाही का? त्यावर रागिणी म्हणत असते, अभिजित झालं गेलं विसरून जा, मला आता असं मारू नकोस, माझं एवढं केवढं आयुष्य उरलंय. त्यावर रागिणीला थेट असं सगळं बोलताना अभिजित म्हणत असतो, तू तर गप्पच बस, तुला आता मला जगू द्यायचं नाहीये, तुला कायमस्वरूपी संपवल्याशिवाय मला चैन पडणार नाही. आणि लगेचच आता अभिजितने त्या पिस्तूलचं ट्रिगर दाबण्यासाठी बटन वर केलेलं असतं.
तेवढ्यात रागिणी म्हणत असते, I am so sorry Abhijit, मी तुला मारायचा प्रयत्न केला पण त्यामागे खरंच माझा तो हेतू नव्हता. मला तुला आकाशच्या हातून संपवून थेट आकाशला कायमस्वरूपी तुरुंगात धाडायचं होतं, पण आकाशच्या हातून तू संपलाच नाहीस तर तू जिवंत होतास. मग काय करायचं? अशा वेळी मला थेट तुला ठार मारून आकाशच्या हातून तुझा मृत्यू झाला आहे हे दाखवायचं होतं. तेवढ्यात आपण पाहतोय अचानकपणे अभिजितने आता मागून आलेल्या भूमीला इशारा केलेला असतो आणि तेवढ्यात भूमी टाळ्या वाजवत पुढे येते. ती म्हणत असते, वा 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 रागिणी पटवर्धन, आज तर तुम्ही स्वतः कबूल केलं आहे, तुमच्या फायनली पुढच्या आयुष्याची घोडदौड आता सुरू झाली. तुम्हाला आता थेट तुरुंगात जाण्यापासून कोणच थांबवू शकत नाही. इन्स्पेक्टर साहेब, आत्ताच्या आत्ता या रागिणी पटवर्धनला उचलून न्या, खेचत फरफटत तुमच्या व्हॅनमध्ये भरा आणि थेट तिला तुरुंगात कोंबा. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अरे वा भूमी, म्हणजे मला अडकवण्यासाठी तू माझ्याच मुलाचा वापर केलास काय? त्यावर भूमी म्हणत असते, लाज वाटत नाही रागिणी पटवर्धन तुला? असं तसं बोलताना स्वतःच्या मुलाला मारताना तुझे हात थरथरले नाहीत आणि आज चक्क स्वतःच्या मुलाचा विषय पुढे करतेस काय तू? रागिणी पटवर्धन, आता तर तुझा खेळ संपलाय. यापुढे महाजनांच्या आसपास देखील दिसलीस ना तू तर काठी घेऊन दांडका बनवीन आणि दांडक्याने सगळ्या बाजूने तुला सुजवून काढीन. त्यावर रागिणी म्हणत असते, मी एवढ्या हलक्यातली सुजणार नाहीये, माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न केलात ना आकाश, समजव तुझ्या बायकोला, एकेकाळी नाही हलवून टाकली ना तर नावाची रागिणी पटवर्धन नाही मी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला वेगळं काही पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.